सांगलीतील शासकीय विश्रामगृहामध्ये अग्निरोधक यंत्रणाचे 3 तेरा वाजले आहेत. या ठिकाणी असणाऱ्या अग्निरोधक सिलेंडरची एक्सपायरी डेट संपून काहींचे 1 वर्ष तर काहींचे 3 महिने उलटून देखील अद्याप अग्निरोधक सिलेंडर बदलण्यात आले नाहीत. त्यामुळे एखादी घटना घडल्यास या ठिकाणी असणारी अग्निरोधक यंत्रणा कुचकामी ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. सांगलीच्या माधवनगर रोडवरील असणाऱ्या शासकीय विश्रामधाम या ठिकाणी नेहमीच मंत्री, आमदार, खासदार, VIP अधिकारी, सामाजिक कार्यकर्त्यांची वर्दळ असते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून या विश्रामगृहाची देखभाल करण्यात येते. मात्र या ठिकाणी असणारी आगविरोधी यंत्रणा आता रामभरोसे आहे. शासनाच्या नियमानुसार शासकीय ठिकाणी अग्निरोधक सिलेंडर लावणे अत्यावश्यक आहे. या ठिकाणी नियमांचे पालन करत जागोजागी अग्निरोधक सिलेंडर ठेवण्यात आले आहेत. मात्र या सिलेंडरची एक्सपायरी डेट ही 1 वर्ष ते 3 महिन्यांपूर्वी संपून गेली आहे. त्यामुळे गेल्या काहींचे 1 वर्षांपासून तर काहींचे 3 महिन्यांपासून या ठिकाणी असणारे अग्निरोधक सिलेंडर बदलण्यात आले नाहीत. तर या ठिकाणी फायर ऑडिट झालं की नाही हा प्रश्न देखील निर्माण झालाय. कारण एखादी दुर्दैवी घटना घडलीच तर ही अग्निरोधक यंत्रणा कुचकामी ठरू शकते, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे शासकीय विश्रामगृहातील फायर ऑडिट होऊन येथील एक्सपायरी डेट संपलेले अग्निरोधक सिलेंडर तातडीनं बदलण्याची गरज असल्याची मागणी करण्यात आली आहे.